मराठी नववर्ष सुरू झालं की ग्रामीण भागामध्ये यात्रा जत्रांना सुरुवात होते. नगरच्या कोल्हार गावामध्ये देवदेवतांच्या सोंगांची आखाडी लोकांचं आकर्षण असते. पूर्वीच्या काळी करमणुकीची साधनं कमी असल्यानं अनेक गावांमध्ये पौराणिक कथा देवदेवतांच्या सोंगाच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचवल्या जात होत्या. तीच परंपरा आजही राहुरी तालुक्यातल्या कोल्हार गावामध्ये जपली जाते. गुढीपाडव्याच्या दिवशी गावातील आराध्य दैवत वीरभद्राची यात्रा भरते आणि याच दिवशी याच रात्री देवदेवतांची सोंग सुद्धा नाचवली जातात. रामायण महाभारतातल्या कथा देवदेवतांच्या सोंगांच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचवण्याचा हा प्रयत्न आहे. कोल्हार गावातील अनेकांच्या घरात परंपरागत देवाचे सोंग नाचवण्याची प्रथा आहे आणि आजही हे लोक अनेक पिढ्यांपासून आपल्याकडे असणाऱ्या देवांच्या सोंगांना नाचवण्यासाठी ही परंपरा जपतायत. सनई आणि संबळ या पारंपरिक वाद्यांवर नाचणारे ही विविध देवांची सोंग पाहण्यासाठी अनेक गावातील लोक सुद्धा गर्दी करतात. या काही घडामोडींचा बुलेटिनमध्ये इथंच थांबूया.